私は、彼の話はできた。年収した、あしたたくないけど、年収は死んで、年収、三年の差し、あふれにする、あがったでお越しだろう。年収しようになりや。 महाराष्ट्र देशेचा सभासदाई शिदे देर सिंह मोहिते महाराष्ट्र विधिम्डे संमानीय सभासद नारायण पाटिल राव खरे उपस्थित पाटिलेस्थे श्री चेतन रोसे भारत जाधव श्री कोरे वसंतराव देशमुख लक्ष्मीराव ढवळे अनेक अन्य सरकारी आणि बंदू बघितलेल्या बऱ्याच दिवसातून आज मी सर खुला होते आणि आलं तर एका चांगल्या कार्यक्रमाच्यासाठी आणि गेली पन्नास वर्ष सोलापुरातून सर्वसामान्य जनतेचं सेवा करण्याचं व्रत ज्यांनी घेतलं होतं त्यांच्याबद्दलचं आस्था व्यक्त करणं आणि अभिनंदन करणं या दृष्टीने मी आज ठिकाणी आलो सोलापूर आणि जुने सोलापूर हे असत एकेकांचं कामगारांचं सह कष्टकऱ्यांचं शहर समाजाच्या विविध जाती जमाती आणि भाषा यासंबंधी एकत्रचं शहर आहे म्हणून या शहराचा नाव नक्की मला असं आहे की एकोणीसशे बहात्तरच्या नंतर काही वर्ष मी इतर फायकॉन्सी होतो आणि त्यामुळे निर्द इतक्याच असायचं अनेक प्रश्न त्या विषय लजेसमोर येतात बदल झाले कामगार जगलेले दोन गिरण्या होत्या एक दिली बी आणि एक दमन यांची बी त्याचं अस्तित्व हे राहिलेले दिसत आहे त्याच्यानंतर ही गिरण बंद झाल्याच्या नंतर सोलापूरचे लोक काही स्त्रिय झालेले त्यांनी फॉवरून क्षेत्रामध्ये लक्ष दिले आणि देशाच्या कार्याप्रमुखात सोलापूरला तयार झालेला मार्ग किंवा फावर लोम याचा फायदा आज ठिकठिकाणी बघायला मिळतो 私たちはそれからえることができます。それを考えることができます。それを考えることができます。それを考えることができます。それを考えることができます。それを考えることができます。それを考えるこ स्वातंत्र्य या देशाने भोगलं हा जर इतिहास बघायचा असेल तर पहिलं नाव सोलापूरचं होतं आणि सोलापूरने त्याच्यामध्ये काम केलेलं होतं आज या सोलापुरामध्ये कामगारांची चळवळ ही अत्यंत मोठी होती अनेक लोक असतात अलीकडच्या काळात सुद्धा Tam tezeli. Tam biz de seyahat nasıl yapıyoruz? sence bir şey, bir sence bir şey. Fizik Tam da sence hissetti zaten. Esas zaten sence değil. Seyahat kalsın ne oluyor? Hey, तेही कामगार नेते होते आणि मला आनंद आहे नंतरच्या काळामध्ये या कामगारांच्या हिताची जखमी करण्याच्यासाठी आज ज्यांचा आपण सन्मान करतो ते वेगळ्या कधी मारा राहिली जाईल एक समाधानाची गोष्ट उच्च शिक्षित म्हणून त्यांचा लौकिक आहे हे अक्षरशः पंच्याऐंशीला एक एकोणीसशे पंच्याऐंशीला नगरपालिकेला ते फायद्यांदा निवडून आले आणि ती वस्तीतच नगरसाहेब म्हणून या ठिकाणी त्यांनी काम केलेलं होतं मला असंच आहे ते महानगरपालिकेत आले त्या काळात अनेकांच्यासमोर आपली भूमिका अगत्यानं मांडायचं चे काम ते खरंच असत ते काम काही सोफं नव्हतं पण त्याऐी महानगरपालिका मला असं आठवतं वनशेचे अप्पा युनिसेफ वंदाफा बनाले नरसहेब आजम उदनचंद्र कुंजाम असे अनेक लोक होते आणि हे सगळे लोक आणि त्यांच्यासमोर Ha, नगी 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 चारून। चारून। हा नवीन नवीन करून हे काही सोपं काम नव्हतं पण या सगळ्यांच्या सोबत अभ्यास करून प्रश्नाची माहिती घेऊन सोलापूर सोलापूरकरांच्या हिताचं काय आहे या संबंधीची भूमिका सातत्यानं त्यांनी महानगरपालिकेमध्ये मांडली हा महानगरपालिकेच्या इतिहासात एक चांगला भाग आहे मला आनंद आहे की त्या काळामध्ये वेळेचे निर्णय घ्यायचा निकाल सोलापूरच्या आमच्या सरकारांनी मला दिलेले होते आणि त्या निकालात जे अनेक निकाल मी घेतले होते त्याच्यामध्ये सभागृहाचा नेता आणि महापौर हे वेगळी निकाल दोन्ही सुदैवानं माझ्याकडनं झाले आणि हे निकाल किती योग्य होते त्यांच्या कामातून त्या ठिकाणी केलेले होते ने समारोहाचा नेता म्हणून त्यांचं कर्तृत्व त्यांनी दाखवलं याची नोंद त्या काळातल्या लोकांच्या मनात कायमस्वरूपी आहे जी जी जबाबदारी त्यांच्या फजली पण शहराच्या संघटनेचं प्रमुखपद असो महापौर होत असो सभागृहाचं नेते होत असो सदोतीस वर्ष लगेच नगरसेवक म्हणून काम करणं ही काही साजी गोष्ट शिंदेसाहेब काय किंवा मी काय आम्ही लोक अनेक वर्ष विधिमंडळात राहिलो लोकसभेत गेलो राज्यसभेत गेलो हे सगळं खरं असलं तरी सदतीस वर्ष नगरपालिका महानगरपालिका इथं सातत्यानं निवडून येणं आणि त्याच मतदारसंघ येणं ही काही साधी गोष्ट नाही त्याची एक कर्तृत्व असेल लोकांच्याशी मान्यती असेल त्याच वेळेला लोक अशा प्रकारची भूमिका घेतात आणि ती भूमिका विजय यांच्यावर घेतली त्याच्या मला आश्चर्य वाचत राहील आणि त्याचं कारण त्यांनी सेवाभाव दृष्टीनं एक स्वच्छता दिसा भाग असून नगरसेवक म्हणून या ठिकाणी त्यांनी काम केलेलं असतं सरकारची चळवळ हा एक सोळापुरचा महत्त्वाचा भाग होता एक काळ होता की त्या काळामध्ये सरकारला એક શક્તિ જિલ્લાત દીધી ગઈ સહકાર માહિત સહકાર ક્ષેત્રમાં જિલ્લા મોસર યોગદાન હોત નામદાર દક્ષર્ચ યોગદાન ત્યાં કં ગંગાધ કુશન તેમજ કામ સહકાર માધ્યમુન છે અને અશા પ્રકારે સહકાર વિચાર સોલાપૂરી अनेकांनी स्वीकारलेला होता वेगळी आणि आपल्या आयुष्यात जसं लहान व्यवसायिका या क्षेत्रात लक्ष दिलं तसं सरकारच्या अदल त्यांनी आस्था ठेवली सोलापूर अजून कॉफीची बँक या बँकेचं दहावीस वर्ष ते नेतृत्व केलं मला असंच आहे की ज्यावेळेस हे नेतृत्व घेतलं त्या लँकेची स्थिती ही चांगली नव्हती त्या संकट असून ही लाईन बाहेर काढणं आणि सामान्य माणसाची या बँकेच्या मार्फत सेवा करणं ही भूमिका वेगळ्यांनी आपल्या खांद्यावर घेतली आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले त्यावेळी यांचं जीवन अनेक क्षेत्रामध्ये लक्ष देणार शैक्षणिक क्षेत्राच्या उद्देशची आस्था होती सार्वजनिक क्षेत्राबद्दलची आस्था होती समाजाच्या सगळ्या घटकांना एकत्र घेऊन एक प्रकारचं सामाजिक ऐक्य कसं राहील या प्रकारची भूमिका ही त्यांनी घेतली होती मला असं ते संबंधी खास त्यांचं हे होतं आणि एक राष्ट्रीय पातळीची परिषद किंवा संवेदन सोळा होणार त्या काळात घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा विजयाचा पुराकार हा मोठा होता आणि म्हणून एक आम्ही वेगळं व्यक्ती होतो आणि त्यासाठी ज्या मला कळलं की असा त्यांच्यासाठी हा सोहळा होतो आहे साधून जीवनात पन्नास वर्ष काम केले साधून सोला कुंकर त्यांना सन्मानित करणार आहेत मी तातडीने हो बोललं कारण समाजामध्ये अशा प्रकारच्या स्वच्छ चारित्र्याच्या सेवावावी नुसतीच लोकांची आज गरज आहे आज अशा प्रकारचे लोक फार मिळतात असं नाही दुर्दैवानं देशामध्ये आज अनेक प्रश्न निर्माण झालेत आणि अशा काळामध्ये सामाजिक आणि राष्ट्रीय ऐक्य याच्याबद्दल सजोड न करणारी नेतृत्वाची हई नव्या भिधीत आज निर्माण करण्याची आज राष्ट्रीय गरज आहे आज आपण बघतो कुठे कुणीतरी सुखीचं व्हावू शकले ते एक व्यक्ती ते चार व्यक्ती सुखीचं व्हाऊ शकतात आणि समाजामध्ये काही घटक काही वर्गाला दोषी सर आणि सामाजिक ऐक्याला एक प्रकारचं हो अंतर निर्माण करतात माझं स्वच्छ मत असं आहे की आज सामाजिक ऐक्य राष्ट्रीय ऐक्य भाषिक ऐक्य या बाबतीत सोळापुरसा जो पाठवून आणि आदर्श आहे तो झला पाहिजे आणि तो सगळीकडे वाजवला पाहिजे आणि आज तीच गरज आहे पण ती गरज पूर्ण करण्यासाठी वेग कार्यकर्त्यांची मान्य आणि उभी करणं आज याची गरज आहे आणि त्यादृष्टीनं तुम्ही लोकांनी त्यांचा सन्मान आज या ठिकाणी ठेवला तो सन्मान त्यांचा जरी असला पण यामधून इतरांना एक प्रकारची प्रेरणा मिळेल आणि त्याचा उपयोग सामाजिक ऐक्याच्या निश्चित होईल अशी मला पूर्ण खायची आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांच्या वतीनं माझ्या वतीनं मी वेगळ्यांना अंतकरणापासून धन्यवाद देतो त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना हे सांगतो की तुम्ही असं करेल जे करत चालू आहे तेच काम अधिक जमाने तुम्ही करा काही चिंता करू नका प्रसंग विचार सुलते येतात चढ विसार असतो त्याच्यात मार्ग करायची ही भूमिका घ्यायची असते आणि फुलं न्यायची असते आणि नेत असताना सामान्य माणूस याचं स्वरण आणि करता आहात या शब्दांचा आनंद या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो 演员，演员。